नमस्कार, Knowledge Darshan चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. विद्यार्थ्यांनो, आता स्वातंत्र्य दिन जवळ येत आहे, त्यामुळे आपण एक अतिशय सुंदर, छोटे व सोपे भाषण बघणार आहोत. बघा, भाषण दहा ओळीचेच आहे. हे भाषण लहान मुले सुद्धा लिहून पाठ करू शकता. चला तर मग सुरुवात करूया आपल्या छोट्याशा भाषणाला. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव महेश्वरी आहे. मी इयत्ता दुसरीमध्ये शिकते. आपण भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी येथे जमलेलो आहोत. प्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. आपण आज अभिमानाने जगतो आहे ते या महान नेत्यांमुळेच. म्हणून आज आपण त्या सर्व स्वातंत्र्य सैनिकांना सलाम करूया. पंधरा ऑगस्ट आपला एक राष्ट्रीय सण आहे. हा दिवस आपल्याला देशप्रेमाची शिकवण देतो. जय हिंद, जय भारत. धन्यवाद. तर विद्यार्थ्यांनो, अशाच प्रकारचे आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता आमच्या Knowledge Darshan चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या कमेंट्स नोंदवून आम्हाला सुचवा.